नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण कटोरी ब्लाऊज म्हणजे कस्टमरचा ब्लाऊज आहे हा कटोरी मापाचा. तर मापाच्या ब्लाऊजवरून आपल्याला मापे कशी घ्यायची आणि ब्लाऊज पीस आहे तो माप घेऊन कसं कट करायचा तो मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. तर तुम्ही हा लाईव्ह व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे बघा मैत्रिणींनो, हा जो आहे आपला मापाचा ब्लाऊज आहे. तर हा जो मापाचा ब्लाऊज आहे तो वयस्कर आजी आहे त्यांच्या मापाचा ब्लाऊज आहे हा. तर ह्यांचं जे माप आहे, ब्लाऊजचं माप आहे ते कसं घ्यायचं, ब्लाऊजची उंची कशी मोजायची, ब्लाऊजची छाती कशी मोजायची, ब्लाऊजची कमर कशी मोजायची, ब्लाऊजची बाही कशी मोजायची, ब्लाऊजचा मोंढा कसा मोजायचा, दंडघेर कसा मोजायचा, आर्महोल कसा मोजायचा, प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला आज डिटेलमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे बघा, सुरुवातीला हा जो आपला ब्लाऊज आहे ना तो सरळ असतो, तो आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि हे जे शोल्डर आहे ते ह्या पद्धतीने शोल्डर आहे ते असं बरोबर मुडपून घ्यायचं. आणि आपला टेप आहे, या टेपच्या साहाय्याने आपली जी ब्लाऊजची पहिली उंची आहे, आधी आपलं शोल्डर बघून घ्यायचं आहे, कुठं शोल्डर आहे आपलं. हे बघा, बरोबर इथं शोल्डर आहे. तर आपल्या ब्लाऊजची उंची किती आहे ती आधी आपल्याला मोजायची आहे. तर आपल्या ब्लाऊजची उंची आधी आपण मोजून घेऊ. हे बघा, उंची आहे आपल्या ब्लाऊजची 13.25 इंच उंची आहे, पण मी 13.5 इंच घेणार आहे उंची. तर 13.5 इंचाची मी उंचीचं माप आहे ते टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला छातीचं माप मोजायचं आहे. तर आपली कटोरी काढायची आहे आपल्याला. तर काय होतं, काय ब्लाउजांमध्ये खूप म्हणजे मिस्टेक असतं, म्हणजे स्टिचिंग करायला, म्हणजे ज्या पण शिवलेला मापाचा ब्लाऊज असतो तो चुकीचा असतो, त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे ते पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. तर तुम्ही बघू शकता ह्या ब्लाऊजमध्ये जी चूक आहे ती काय आहे. तर ह्या ब्लाऊजची जी कटोरी आहे ती बघा बरोबर 8.5 इंचच भरती हां, आणि मोंढा आहे तिचा 7 इंचाचा भरतोय. जो आपला फिटिंगचा मोंढा आहे तो 7 इंचाचा आहे, बरोबर इथं 7 इंचाचा मोंढा आलेला आहे. आणि आपली पूर्ण छाती आहे ती 8.5 इंच भरती आहे इथं. तर आता मी तुम्हाला प्रॉब्लेम सांगते. इथं जी आपली छाती 8.5 इंच भरती, तर आता आपण कमर मोजून घेऊ, आपलं कमर किती इंच भरते. तर हे बघा, कमर आहे आपलं कमर आपलं 34.5 इंच भरते, म्हणजे छातीपेक्षा कमर आहे ते खूप मोठा आहे. तर असं होत नाही, छातीपेक्षा कमर मोठं राहत नाही. तर आपली जी छाती आहे तिच्यापेक्षा कमर आहे ते आपलं 2 इंचानी कमी असतं. तर हा जो ब्लाऊज आहे आपला मापाचा तो परफेक्ट नाही, पण तरी पण आपल्याला ह्याच माप ब्लाऊजच्या मापावरून आपल्या ब्लाऊजचं माप काढायचं आहे. तर आपण आधी अशा पद्धतीने आता आपली छाती आपण मोजून घेणार आहोत. हे बघा, ह्या पद्धतीने आपली छाती आपण मोजून घेतलेली आहे. तर संपूर्ण आपल्या छातीची घडी आहे ती 11 इंच आलेली आहे. म्हणजे आपली छाती जी आहे ती आहे 9 इंचाची. 9, 10 आणि 11 आपण मार्जिनसाठी 2 इंच ॲड करतो. तर आपण 11 इंचाची ही पूर्ण घडी येते आपल्या छाती, आपल्या जी छाती आहे ती बरोबर 9 इंचाची येते. तर अशा पद्धतीने आपला जो चुकीचा ब्लाऊज असेल त्या ब्लाऊजचं जर तुम्हाला जर माप काढायचं असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने परफेक्ट माप आहे ते काढू शकता. तर हे बघा, मी अजिबात ब्लाऊज आहे तो वडलेला नाही आहे, लूजच ठेवलेला आहे, हाय तसंच धरलेला आहे. तर आपला जी आपली मोंढ्यातली टीप आहे ती बरोबर 9 इंचावर येते आणि 2 इंच बरोबर मार्जिनसाठी आपला उरलेला आहे. तर संपूर्ण घडी आपली 11 इंच भरलेली आहे. म्हणजे हे जे माप आहे ते छातीचं माप आहे ते भरलेलं आहे 36 इंचाचं. आपण 36 इंच छातीचं माप आहे वहीवरती लिहून घेणार आहोत. आणि आपण कमरही मोजून घेतलेला आहे, ते 34.5 इंच भरलेला आहे. आता आपल्याला दंडघेर पण लगेचच मोजून घ्यायचा आहे. दंडघेर आपला आहे 5.5 इंच. आता आपण आपली बाही मोजून घेऊ. तर खूप सोपी पद्धत आहे. आपल्याला जर मापाच्या ब्लाउजवरून जर माप काढायचं असेल तर ह्या पद्धतीने माप काढायचं आहे. ते बघा, हे शोल्डर आहे, या शोल्डरपासून बरोबर टेप असा धरायचा आणि इथून आपली जी बाही, जी काय आपली बाही असेल त्या बाहीचं माप आहे ते काढायचं आहे. तर संपूर्ण बाही आपली 10.5 इंचाची भरलेली आहे. तर आता बाहीचं मापसुद्धा आपण काढून घेतलेलं आहे. आता हे संपूर्ण माप आपलं काढून झालेलं आहे. आता आपण आपलं छातीचं माप काढून झालेलं आहे, ब्लाऊजची उंची झालेली आहे, कमरेचंही माप काढून झालेलं आहे. आता आपण आपला जो बॅक साईडचा गळा आहे तो बघणार आहोत किती इंचाचा आहे.
तर हा जो गळा आहे तो भरलेला आहे 5.25 इंच. आपल्याला ज्यावेळेस आपल्याला आपला गळा स्टिच करायचा आहे, ज्यावेळेस आपल्या ब्लाऊजवर आपल्याला गळा शिवायचा आहे, 5.25 इंचाचा गळा आहे, तर आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे 5.75 इंच आपल्याला घ्यायचा आहे. आता आपण हे संपूर्ण माप आहे ते आपल्या वहीवरती आपण काढून लिहून घेतलेलं आहे. तर ह्याच मापावरती आता आपण आपला ब्लाऊज पीस आहे तो कटिंग करून घेणार आहोत. तर आपण जे आहे पेपर कटिंग करून ठेवलेले आहे, तुम्ही बघू शकता आपला जो पेपर कटिंग आहे ते आपले पॅटर्न आपण तयार करून ठेवलेले आहे. तर आपल्याला आपल्या ह्याच पॅटर्नवरती ब्लाऊज पीस आहे ते आपल्याला कटिंग करायचं आहे. जे आहे 36 साईजचं माप आहे, म्हणजे हे जे माप आहे ते वयस्कर म्हणजे म्हाताऱ्या माणसाचंच माप आपण काढून ठेवलेलं आहे. तर आणि हे साधा ब्लाऊज आहे, तर मी ह्या साध्या ब्लाऊजमध्ये एक ट्रिक्स आहे ती यूज करणार आहे. तर जी काय तुमच्या ब्लाऊजची उंची आहे ती आपण उंची टाकून घ्यायची. हे बघा, ही जी काय आपल्या ब्लाऊजची उंची आहे म्हणजे 13.5 इंचाची उंची आहे, तर मी 14.5 इंच उंची टाकून घेणार आहे. आपला मोजून घ्यायचा आहे, 14.5 इंच इथं आलेला आहे. पण आता मी कमरपट्टी न जोडता, आपल्याला ह्याला कमरपट्टी जोडायची नाही, आपल्याला खालतून डायरेक्ट फोल्ड करून घ्यायचा आहे. म्हणजे आपला भरपूर काम जो ताण आहे तो वाचतो कमरपट्टीचा. तर हे बघा, 14.5ची उंची घेतलेली आहे, तर मी 1.5 इंच आहे ते एक्स्ट्रा घेणार आहे, म्हणजे 14.5 आणि आपल्याला बरोबर 16 इंच घ्यायचा आहे. मी बरोबर 16 इंचावरती मार्किंग करून घेतलेली आहे. बघा अशा पद्धतीने आपला जो पेपर पॅटर्न आहे तो असा ठेवून घ्यायचा आणि मोजून घ्यायचं तुम्ही किती इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे खालती. आपला 1.5 इंच एक्स्ट्रा भरतंय का. आधी जो आपला ब्लाऊज पीस आहे तो व्यवस्थित एकावर एकामेकावर असा व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे, अजिबात खाली वरती होऊन नाही द्यायचा. ह्या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे. आणि मग आपलं हे जे पॅटर्न आहे ते बघून घ्यायचं, आपलं व्यवस्थित आपण ठेवलेलं आहे का. तर अशा पद्धतीने जे आपण पेपर पॅटर्न कटिंग करून ठेवलेला आहे त्याचा आपण यूज करणार आहोत.
आपण ही जी पट्टी आहे ती आपण डायरेक्ट फोल्ड करून घेणार आहोत. आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. ही जी पट्टी आपण जी एक्स्ट्रा घेतलेली आहे ती आपण डायरेक्टच फोल्ड करून घ्यायची आहे ज्यावेळेस आपण ब्लाऊज स्टिच करतो त्यावेळेस. म्हणजे हे बघू शकता एवढं जे अंतर आहे मी आपण डायरेक्ट गळा काढून आणि बॅक साईडचे टक्स मारून आणि हा ब्लाऊज आहे, साधा ब्लाऊज आहे, डायरेक्ट आपण स्टिच करताना फोल्ड करून घ्यायचा आहे. तर आता आपलं हे जे माप आहे ते टाकून झालेलं आहे. आता आपण आपल्या क्रॉस पट्टीचं माप टाकून घेऊ. ह्या पद्धतीने मी क्रॉस पट्टीचं माप आहे ते टाकून घेतलेलं आहे. तर त्या मापाच्या ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम असा आलेला आहे, त्या म्हणजे जी क्रॉस पट्टी आहे ती भरपूर मोठी आहे आणि कटोरी आहे ती खूप छोटी दाखवलेली आहे. तर हा प्रॉब्लेम आपल्या मापाच्या ब्लाऊजमध्ये आलेला आहे. आणि इथं मी फक्त 1.25 इंचाने आपली क्रॉस पट्टी खालती वाढून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीने. आता आपण आपली जी योगपट्टी आहे ती कटिंग करून घेणार आहोत. तर योगपट्टी सुद्धा आपल्याला डबल योगपट्टी आहे ती आपण कपडा आहे तो आपल्याला बाही मोठी असल्यामुळे आपण डबल योगपट्टी नाही काढू शकत, पण अशा पद्धतीने आपण योगपट्टीचं माप आहे ते काढू शकतो. तर हे बघा भरपूर उरलेलं आहे, 2.5 इंच आपलं अंतर उरलेलं आहे आपल्या योगपट्टीचं. तर ह्या पद्धतीने मी योगपट्टीचंही माप टाकून घेतलं. आधी आपण एवढं जे आहे आपण माप टाकलेलं आहे त्याची कटिंग करून घेऊ व्यवस्थित. अशा पद्धतीने हिची कटिंग करून घेतली आपण. आणि ही जी योगपट्टी आहे ती मी सिंगलच कटिंग करणार आहे, कारण का खालचं कापड आहे ते भरपूर मोठं आहे, तर ती योगपट्टी जी आहे ती आपण डबल काढू शकतो.
तर ह्या पद्धतीने आपण आपली योगपट्टी कट केलेली आहे, क्रॉसपट्टीही कट केलेली आहे. आता आधी आपण आपली बाही कटिंग करून घेणार आहोत, कारण का बाही जी आहे ती 10.5 इंचाची बाही आहे. तर आपण आधी आपली बाही कटिंग करून घेऊ. आणि हे जे कपडा आहे तो एकदम सिल्क कपडा आहे. ह्या पद्धतीने आपण बाहीचं म्हणजे माप आहे ते टाकून घेणार आहोत. आता आपली बाहीची उंची टाकून घेणार आहोत आपण. पण आपली साधी बाही आहे तर साधी बाहीमध्ये आपल्याला आपली जी आपण अस्तरच्या बाहीमध्ये फक्त 1 इंच उंचीमध्ये मिळवतो, पण आपल्याला साध्या बाहीमध्ये 2 इंच उंचीमध्ये कोणी 2 इंच मिळवतं, कोणी 1.5 इंच मिळवतं, पण आपण जे आहे ते 2 इंच मिळवणार आहे. हे बघा, 10.5 इंचाची बाही आहे आणि 10.5, 11.5 आणि 12.5 इंचावरती मी मार्किंग करून घेतलेली आहे ह्या पद्धतीने. आता आपण त्याचा जो आर्महोल आहे म्हणजे मोंढा आहे तो मी मोजलेला होता. आपला मोंढा जो आहे तो 7 इंचाचा भरत होता. तर इथं जे आहे मी मोंढ्याचं माप आहे ते आधी टाकून घेणार आहे 7 इंचावरती. आणि आता आपण इथून खालती कॅप हाईट मोजून घ्यायची आहे. तर कॅप हाईट आहे ते मी 3 इंच घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही जरी मोंढा बघा, अशा पद्धतीने जरी मोंढा कॅप हाईटचा जो मोंढा आहे तो मोजला तर तो ह्या पद्धतीनेच येतो बरोबर. इथून जो आहे आपण 1 इंच अंतर ठेवायचा आहे.
इथून आपल्याला दंडघेराचं माप टाकून घ्यायचं लगेचच. आपला दंडघेरा होता 5.25 इंच आणि मार्जिनसाठी आपण 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर हा दंडघेर आहे बरोबर आपल्या 7 इंचावरती ॲड करून घ्यायचा आणि हे पण आपण इथं मार्जिनसाठी घेतलेलं आहे ते पण आपण ॲड करून घ्यायचं आणि बरोबर अशा पद्धतीने आपल्या बाहीला शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. खोल शेपही लगेचच देऊन घ्यायचा आहे. तर आपण बाहीला शेप वगैरे देऊन घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण आपली बाही आहे ती कटिंग करून घेऊ. इथं जो आहे मध्ये आपण एक टक्स मारून घेणार आहोत आणि आपली खालची बाही आहे ती एकसारखी कटिंग नाही झाली, तिची आपण व्यवस्थित कटिंग करून घेऊ. आता ही जी बाही आहे ती आपण साईडला करून घेऊ आणि हे जे आहे पॅटर्न असं ठेवून घ्यायचं. हे पण पॅटर्न आहे ह्याच्यावरती व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे, अजिबात इकडं तिकडं खालती वरती नाही होऊन द्यायचं. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित आहे आपल्याला पॅटर्न ठेवून घ्यायचा आहे आणि मग आपली जी खोल बाजू आहे ती आपण कटिंग करून घ्यायची. तर ह्या पद्धतीने आपली मापाच्या ब्लाउजवरून आपण माप घेऊन आणि आपला ब्लाऊज आहे तो कटिंग करून घेतलेला आहे. पण ह्या ब्लाऊजची जी योगपट्टी आहे ती कटिंग करायची राहिलेली होती. अचानक कुठं गायब झालते मी. ह्या पद्धतीने फोल्डिंग करून घ्यायची. आपण जी इथे एक्स्ट्रा आहे ती कटिंग करून घेऊ आणि हे जे पॅटर्न आहे ते असं ठेवून घ्यायचं आहे आणि आपला खडू घेऊन ह्या पद्धतीने तर अशा पद्धतीने आपली संपूर्ण जी ब्लाऊजची कटिंग आहे ती झालेली आहे. आपण मापाच्या ब्लाउजवरून मापे घेऊन आणि आपण आपला ब्लाऊज आहे तो संपूर्ण कटिंग केलेला आहे. तर ही जी कटिंग आहे ती तुम्हाला कशी वाटली? कटिंग जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या या लाईव्ह व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला माझा व्हिडिओ आहे तो कसा वाटला आणि ही पद्धतसुद्धा तुम्हाला कशी वाटली, पद्धत तुम्हाला सोपी वाटली का हेही सांगा. आणि चला मग आता सर्वांना श्री स्वामी समर्थ.